नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भरपूर औषधी गुणधर्म असलेली चवळीच्या शेंगांची भाजी करतोय. भाजी करायला अगदी सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात होते. चला तर मग आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघून घेऊया.
खूप कमी साहित्यात अगदी झटपट होणारी अशी चवळीच्या शेंगांची भाजी. ही भाजी खूप चविष्ट तर लागतेच, शिवाय या भाजीमध्ये बरेच औषधी गुणधर्म आहे. ही भाजी जीवनसत्वे आणि खनिजांनी समृद्ध आहे. या भाजीमुळे पोटाचे आरोग्य सुधारते, हाडं मजबूत होतात, वजन नियंत्रणात राहते, शुगर नियंत्रणात राहते, असे बरेच या भाजीचे फायदे आहेत. तर आपण या ठिकाणी या चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या अर्धा किलो आणल्यात मी आणि या आता आपल्याला चिरून घ्यायच्या. शिवाय या भाजीसाठी अजून काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. आपण एक छोटा चमचा मोहरी घेतली या ठिकाणी, 1.5 छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा हळद लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घेतलंय, पाव छोटा चमचा हिंग आहे आणि एक छोटा चमचा गोडा मसाला घेतलाय. या गोडा मसाल्याच्या ऐवजी गरम मसाला सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि 5 ते 6 चमचे आपल्याला तेल लागणार आहे. भाजी आपण चिरून घेतली. जशा आपण गवारीच्या शेंगा चिरतो किंवा मोडतो त्याप्रमाणेच ही भाजी आपल्याला चिरून घ्यायची. चिरल्यानंतर 2-3 वेळा पाण्याखाली भाजी स्वच्छ धुवून घेतली. आता आपण भाजीला फोडणी घालूया. आपण तेल तापवून घेतले एका भांड्यामध्ये आणि त्यावर आपण ही मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की आपण हिंग घालून घेऊया. मोहरी तडतडली, आता आपण हिंग घातलं. लगेचच हळद घालून घ्यायचे. गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे. आणि आता आपण लगेच ज्या शेंगा निवडून आणि धुवून ठेवल्यात त्या घालून घेऊया. शेंगा घालून झाल्यावर भाजी परतून घ्यायची. आता आपण गॅस मीडियम ठेवलाय आणि मीडियम गॅसवर 1 मिनिटभर आपल्याला ही भाजी परतून घ्यायची. 1 मिनिटभर भाजी परतून झाली. आता आपण लाल मिरची पावडर घालूया. खूप जास्त मसाले नाही घालायचे त्या भाजीला. हा गोडा मसाला पण घालून घेतोय आपण. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला सुद्धा वापरू शकता. अगदी कमी असे मसाले घातलेले आहेत, कारण त्या चवळीच्या शेंगांची चवच इतकी छान लागते की जास्त मसाल्यांची आवश्यकता नाहीये या भाजीसाठी. आता मसाले घातल्यावर पण आपण भाजी परतून घेतोय. गॅस आता आपण मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर ही चांगली 1-2 मिनिट परतून घ्यायची आहे. आता आपण मीठ घालतोय, चवीनुसार मीठ घालायचं भाजीमध्ये.
खूप जास्त पण मीठ घालायचं नाहीये, कारण भाजी शिजल्यावर कमी होते, त्यामुळे अंदाजे बेतशीरच मीठ घालून घ्यायचे. एकीकडे गरम पाणी करत ठेवले, गरम पाणी वापरणार आहोत या भाजीसाठी आपण. एक ग्लासभर गरम पाणी घातलं मी आणि आता गॅस अगदी मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आपण भाजीवर झाकण ठेवूया आणि भाजी शिजू देऊया. बरोबर 15 मिनिटं मंद गॅसवर भाजी आपण शिजवून घेतली आणि भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, पण भाजीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे. तर आता आपण गॅस मोठा करूया आणि मोठ्या गॅसवर हे पाणी आटू देऊया, कारण आपल्याला ही भाजी अगदी सुकी करून घ्यायची आहे. बरोबर 5 मिनिटं झालेली आहेत. आपण मोठा गॅस ठेवला होता आणि मोठ्या गॅसवर आपण ही भाजी होऊ दिली अजून 5 मिनिटं आणि त्यातलं पाणी पूर्णपणे आटलंय आणि मस्त अशी सुकी भाजी तयार झाली आहे. आता आपण ती काढून घेऊ. आपली खूप छान चविष्ट अशी चवळीच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.